वैताग माका वैताग इलो ह्या संसाराचो, माका वैताग इलो ह्या संसाराचो, माका वैताग इलो ह्या संसाराचो.
वैताग येतो नाही तर काय, वाटेन चलाक सुद्धा नको. जी ती लोकांनीच ती हसतत. हा हसतत खेका आपलाच नाना खोटा. हा ह्या बापया किती वेळा सांगलंय, सोरो खाऊ नको, सोरो खाऊ नको, सोरो जीवाक बरो नाही तो. हा ह्यो ऐकत तर शपथ. आणि लोकांचा एक काय काय जणांचा कसा असता, आपला ठेवायचा झाकून आणि दुसऱ्याचा बघायचा वाकून, ही लोकांची सवय असता. पण हे बापया किती वेळा सांगलंय, धंद्यावर लक्ष दी, धंद्यावर लक्ष दी. एक दिवस कधी ह्याचो डोळो उघडो नाही. धंदो म्हणजे कसलो, कुमाराची जात आमची, माती मळू गई, मडके घडव गये, कोणतरी गिरायकला तर त्याका देव गये. हा ते जर तयार नसले गिरायकला त्याका दितलाय खैले. किती वेळा सांगलंय या बापिया, माका सगळा करूचा लागता, माती मळूची लागता, मडके घडवचे लागतं, कोणतरी इला तर ते देव भये. हा ह्यो एक दिवस कधी हेचो डोळो उघडो नाही आणि जमिनीत काय हेचो पाय लागला नाही. आणि कसा ह्या सबन गावात याकच घर आमचा कुमाराचा. हा कोणतरी मडकी व्हारा गेलो तर तयार होई नको. आणि समजा येऊन गावात इलो आणि एकदम 10 एक जणांका घेऊन गेलो आणि ते जर मडकी व्हारा गेले, खैली दितलाय मी. हा हे बापया किती वेळा सांगलंय. आता सकाळी उजवाडा उठान गेलो, आता एक डुलत हा कुत्रे भोगतो, कुत्रे भोवते आकांड्या सामको खंयतरी इलो. झाला कसा, कुत्र्यांका ह्याची सवय झाली आणि ह्याची कुत्र्यांका झाली, त्याच्यामुळे हो दिसलो काय भोकाक सुरुवात करतात. म्हणजे ह्यो आकांड्या सामको खंयतरी इलो, येऊन दे. हा, ये.
धुंद येथ मी स्वैर झोकीतो मद्याचे प्याले. धुंद येथ मी स्वैर झोकीतो मद्याचे प्याले. याच वेळी तू असशील जेथे, याच वेळी तू, याच वेळी तू, याच वेळी तू असशील जेथे पाया पाजविले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद येथ मी स्वैर झोकितो मद्याचे प्याले.
कोण रो? अरे खुळे असो खुळे. हा आकांड रोडो आणि बोब मारता. नागोबा इलो, नागोबा इलो.
मी या नागोबाचा तुझो बापूस कोण भुजंग मेला, तुझ्या बापासून माका शिकायला बरोबर बसव. आणि काय करतलो, त्या आकांड्यार उभं राहतलो, ते करणीचे झायते करवंदाचे, त्याचे कवळी कवळी पाना काढतलो, पेपरी तयार करतलो आणि सगळ्यांका वाजवून सांगतलो, नागोबा इलो. नाग वाजय, पेपरा वाजय. आता फक्त पेपरा वाजवून दाखय. आवशीचो घो तुझ्या. हा पेपरा वाजयत नाही, तुझ्याच पेपरा मोडून तुझ्याच तोंडात घातले तर मग काय? पण काय हा, दुसऱ्याक दोष देऊन उपयोग असलो नाही. हा घर फिरला काय घराचे वासे फिरतात. ह्या आमचा धुयसर काय म्हणतात तसा दुश्चिन्ह घरात असा. हा ह्या बघूचा तेव्हा ह्या माझ्या मंगल्याचा पुढला दार उघडा. मेल्ला आणि मेल्ला त्या पाटल्या दाराक असताला शिरसाटांकडे. हा? नाहीतर चौट्याच्या मामाकडे. थंयसर गेला का पानाक चुनो लायल्यानी. पानाक चुनो लायल्यानी का ह्याचे गजाली चालू झाले. तुझा गो कसा? माझा गो कसा? तुझा गो कसा? माझा गो कसा? अगो आपापला बघा. मेली पानाक चुनो लावून त्यांचे दिवस गेले. पण सांगायला या मंगल्या, टुकल्या कुमाराचा नाद तुझ्यामुळे आज ह्या जाता. सांगान थैलय, बघून बघून घेतलंय. आणि या बाय माणसाक नाही जर घरातसून बाहेर केलंय, मेला खय? मेला खय? मंगलिया, गुण मंगलिया.
वा. हा?
मंगल. मंगल. मंगला ग मंगला. मंगला ग मंगला. माका सांडून तुझा तोंड कसा भंगला.
माझा भंगला का ती आहे तो भंगवून दिलो.
कोणा सांगला?
तुका सांगतोय.
कधी ऐकला तो? बॉम्ब मारताय.
हे का?
घरात मेललं.
नाही तर काही गेलोय.
मग घरात जर मेललं, तर गो इलो ह्या कळला.
हा?
तांबेभर पाणी घेऊन येतलं नाही.
हे का? हा? हे का? पाणी हे का? आता दिवसभर पाणी काय?
मंगल्या.
पाणी, पाणी फेका?
पाणी, पाणी फेका मध्ये तुका आवशी बापाशी काय शिकवू नाही?
माझ्या आवशी बापाशी काय बोलायचं नाही.
कारण असा.
काय कारण?
मग?
काय?
आवशी बापाशी काय शिकवू काय?
काय शिकवू काय? काय झाला?
पती म्हणजे परमेश्वर.
हा, हे तर सोरोखानच काय बरं आठवतं सगळं.
मंगल?
याची काय आठवणार ना?
मंगल.
हा.
पती म्हणजे परमेश्वर.
म्हणजे बाहेर.
तो खुश नाही इलो?
हा?
काय?
काय?
असो हे, पण तांब्यावर पाणी घेऊन येऊ काय?
हेका?
हा? हेका म्हणजे काय?
हा?
हा?
काय आता तीर्थ घेऊ?
हो, हे बघ, तीर्थ घेऊ म्हणजे?
तीर्थ घेऊ. हा?
तीर्थ घेऊ काय? हो जर देवा, तर घोवाच्या पायाचा तीर्थ घेऊ.
हा? तो दिवसभर तीर्थ घेऊन डुलत असता आणि खेका मी तीर्थ घेऊ सुद्धा.
कोणाक सांगतो?
तुका सांगतोय.
हा, दारू खातोय म्हणून.
हो, नाही तर काय?
तुझ्या बापाशी खातोय.
माझ्या बापाशी परत बोलायचं नाही.
बाकीचा म्हणाल, अगो तुझ्या बापाशी आयता हळकुंडाच्या गाठीक सळकून मानले.
हा? काय? काय हळकुंडाचा तोंड मत.
आणि काय सळकून?
हा, तुका म्हणजे होतो ना, मी आवला निसर नामतोय, दुसरा तिसरा गेला असता.
कोणाक या सळकुंडाचा उपयोग हा?
तुका सांगतोय. काय ना?
आगीत घातला तर धुमाक तरी होय.
हो, आपले डोळे होय उघडो, आपलं धंद्यावर लक्ष होय हो. काय?
आज बघलंच नाही ती अजून माझी.
अगे बाई.
सांगा द्यायचं, कोणात देऊ?
काय?
हा, कोणात देऊ? म्हणता की नाही सांगू.
कोणा, कोणा?
हो?
कोणा?
हो, तुझ्या सांगते.
हा?
तुझ्या बापाशीन काय केला?
काय केलं?
अगो, तुझ्या बापाशीन माझ्या घराच्या उंबऱ्याची माती माती केली.
हा. हो. अगे बाई.
तुझा लगीन झाला नाही होता, चुकल्या कुमाराशिवाय पर्याय नाही.
हा. हा.
पर्याय उरला नाही.
हा, हा. माका सांग, तुझ्या आधी घराच्या दारात हुंबरो होतो, होतो? हा? काय?
घर असा म्हणजे घरात दार असा.
हा? हा.
दार असा म्हणजे उभला असा. आणि उभला असा म्हणजे हुंबरो असा.
हा.
आता हुंबरो नाही कित्याक?
कित्याक नाही? होतो नाही कित्याक?
तुझो बापूस येऊन येऊन माझ्या हुंबऱ्याची माती भरत.
हा.
हुंबऱ्या खालची माती गेली, हुंबरो लागलो हला.
हा.
हुंबरो हलाक लागलो, होयो कित्याक? काढले चाकू दिले, सांगा नाही रे.
शरम सुद्धा वाटलं नाही.
पुन्हा एकदा तू अगं घर भरान दार होतं.
तुका सांगतोय. अगे बाये, घर भरान दार होता, होता कसला घर होता तुझा?
कसला म्हणजे कसला?
अरे दोन पाक्याचा खोपाट तुझा, पुढल्या पाक्याक काहीतरी कराड, पाटला पाक्या उघडा, तर धाकी सर माझी नाकी नव्हे.
ह्यात तर तुमका भल माणसांका कळतं.
काय?
पाटला पाक्या उघडाच.
उघडाच ठेवूया.
आता कारण कोण येतं आणि घरातली पान सुपारी, चाय, साखर, पावडर सगळा सरून जातो.
काय कारण? हा.
ज्याका होयो तेकाच घरात घेतलो, नको तेका भायला बाहेर घालयलो.
हा.
पुढला दार बंद असला काय कोण घरातली जातो नाही.
हा.
आणि तुझा दारियेचा सांगतो, दारियेचा बोललो माझ्या.
हा. नको भला का?
दारू वाईट हा.
काय, कोणचा भला झाला?
दारू वाईट हा.
कोणचा भला झाला?
मंगळ्या!
काय?
दारू वाईट नाही.
तर?
दारियेचे फायदे.
फायदे हो? कसल्याचे फायदे?
मी सांगते दारियेचे फायदे.
कसले बघ?
ऐकतलो?
ऐकाया.
ऐक, पहिलो फायदे. दारू घेणारो माणूस असो वाटेन जाऊक लागलो.
हा, धडबडा नको.
असो वाटेन जाऊक, काय करू नको, दोन नाही लागली तर तिसरो लायतो.
तो हाती होयो नाही तर तुका लागत नाही जमाता.
असो वाटेन जाऊंक लागलो.
हा.
काय वाटेवरचो एकय कुत्रो त्याच्या अंगार येवचो माझ्या कधी इलो?
येवचो नाही. तुझ्या येऊक नाही अजून.
येवचोच ना.
कसं तो?
कारण आहे ना.
काय?
कारण ना.
काय कारण?
कारण त्या कुत्र्याक देखील भीती वाटता.
कसली?
ह्यो माझ्यावर पडता.
माझ्यावर पडा नको. खट
माझ्यावर पडता. आता कुत्रे चावून किती मेले?
होय तर?
हा? फायदो मग?
हो, फायदो असा.
मग उद्यापासून तूही घे.
हो, हा, वा, ती आज घे.
त्याच्या पुढचं फायदो.
का कसलो?
मंगल, हे काहीच नाही. याच्या पुढे जाऊ नका.
याच्या पुढे पण आहे.
हा, आहे, आहे.
काय आहे?
दुसरं फायदो.
काय?
दारू घेणाऱ्याच्या घरात कधीच चोरी जावची नाही.
हा? काय? चोरी जावची नाही.
आमच्या घरात जरी जावचीच ना, कारण ना.
नाही जाऊ का तू? काय कारण?
चोरी येऊन मरतलो काय तुझ्या मडा?
मडात इतक्यात शिल्लक.
अगं, घरात काय शिल्लक असला तर?
आता मडात माझा शिल्लक ठेवलं, बाकी होता नाही होता तितक्या चोऱ्या विकून खाल्लं.
काही की कोण खाऊ नाही.
काय केलं?
प्रवीण कुडतरकरांकडे येचाक लायलंय.
हो, हा, हाडतलं.
प्रवीण कुडतरकर.
वा.
हे काहीच नाही, ह्याच्यापेक्षा मोठं फक्त प्रमाण वाढव.
मोठो फायदो. अरे कोणाचं आहे काहीतरी बराच सांग रे, काय आहे का?
फायदो जास्त जाऊ तर प्रमाण वाढव.
हा, प्रमाण वाढव.
सकाळ, दुपार, संध्याकाळ.
हा, वा.
त्याने प्रमाण वाढवला.
हा?
एका आपल्या आवशी बापाशीचा बाराया घालू नको. ते राय महिनो घालू नको, वर्ष घालू नको आणि माळ देखील संपादू नको.
हा. त्यांच्या गाठी घालून जातलं.
गरज नाही.
कशी गरज?
मंगल, याची काही गरज नाही. कारण आहे, अगो, ह्या सगळा करू ह्या ह्या सगळा करू तो जितो असलो.
हा? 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 हा, वा.
आवशी बाय गेले, आवशी बापाच्या आजवर गेलो असतो. हा, फायदे असतात.
हा, ह्यो मोठो फायदो सांगतो.
कोणाक सांगता?
तुका सांगतो.
असं मंगल, ते जाऊ दे.
हा?
बरेच दिवस झाले. तुका विचारीन विचारीन करते.
काय, काय?
आपला प्रेमानं.
होय का, काय उमाळू इलो आणि
म्हणजे खोटा बोलायचं नाही. शपथ घेऊन सांगायचं. हा? प्रश्न गंभीर हा? तू खंबीर राहा.
मी खंबीर असं. तू माका प्रश्न कसलो विचारतो?
माका एक सांग.
काय काय?
तुझ्या या तुझी आऊस पोटोशी होती. प्रकरण हलक्या घेऊ नको.
हा, मुळात जाऊन.
प्रकरणाच्या मुळात जाऊन विचार. म्हणजे सहज दिवस आठव.
हा.
मग तुला ते दिवस आठवतात. तुझ्या या तुझी आऊस पोटोशी होती तेव्हा पडवळाची भाजी खाय. खिशावणी जर जाऊन करून मग आयता पडवळा सारा वाढलं गेला अक्कल मग उपयोग.
म्हणजे मी माझी आव पोटोशी होती माझ्या याला, तेव्हा पडवळाची भाजी खाल्लं म्हणून मी वाढलं. हा, माझ्या आवशी बापाईच्या घरादारा खूप होता.
मग?
पण माका सांग रे तू जेव्हा आवशीच्या पोटात होतं तेव्हा तुझी आऊस काय भोपळ्याची भाजी खाय?
काय झालं? तुझी भोपळ्याची.
हा?
माझी आहे परडा घरी.
हा. सांगा.
मी तुझ्यासारखं कोणाला सांगायला नाही कोणाक सांगता तू?
म्हणतो सर. तुका सांगतोय.
हा बघ.
काय?
पेज घेऊन ये.
काय एक नाही असा घरात, मी काय शिजवत नाही असं.
चार तोराची.
काय एक नाही.
मीठ मसालो घाल.
ती सुद्धा देवतोय नाही तुका.
निदान त्याच्यावर तुम्ही समजलं.
ती सुद्धा देवतोय ना, काय एक नाही देवतोय. तू एक दिवस माझा शब्द मानत नाही तू.
कोणाक सांगतो? कोणाक सांगता तू?
तुका सांगता.
कोणाक सांगता?
मारू देता का? ओ भाऊजी धाव, ओ भाऊजी धाव, मारू
<laughs>
हर्षित कडे.
कोणी पुढे यायचं नाही.
उपडी.
हा, कोणी पुढे यायचं नाही. कोणाक बोलायला?
भाऊजींका, भाऊजींका.
भाई नाही भीती ती.
बघितलं.
तुमचा तो भावाजी आणि टाकी नाही सो करून पुढे यायची हिंमत करायची नाही.
लोकांना काहीतरी बोलायला नको. हा? हा? काय झाला?
कोणाक?
कोणाक लोकांक काहीतरी वाईट बोलायचं नाही.
मी काय काहीतरी घेऊन येतो.
काही एक नाही असं घरात, मी काही एक करू नाही.
मेला खाता तू. आज तुका मारून टाकलं. आज तुका मारून
नको.
काय केलं?
नको, नको, नको. नरड्याक सांगते, हाताने कोसतो नो. काय झाला काय तुका?
मंगल, माझं धनुष्य झालं.
सरळ जा.
मंगल, माझं धनुष्य झालं.
सरळ जा. ती मग कोणतरी म्हातारे आवाज भाजलोय भाजलोय करून आरडता, उठ.
तुझी मेल्ली आवाज मारा किती?
मेली आवाज नाही लोकं. उठ.
बाप कोण मारतो? हात लावायचो नाही.
हा.
माझं मी उठा.
आता दारू खालास काय बरा असता ना? हा. हा. जमता. उपडी घेतलं तू टाकलं वेळेला.
मग या.
हा.
असा काय?
उठ होतो.
उलटा कसा झाला?
एकाच झाला. चल.
कोण
मग कोण गेली आधी का बघू?
पाट बांधली गे.
अरे बरं, हे का?
हो, म्हाताऱ्याच्या पाठीत कोणतरी गरम गरम पेज वतली या.
गुळावलो.
आणि ती भाताची शिता दिसत.
करूया काय?
हे बापरे, तसा.
काय करतो?
गो चेडवा.
आवाज होईल.
ह्यो का फुगडी घालता?
हो, पाठ भाजली आहे ना म्हणून फूक मारली.
गो चेडवा, ह्यो चुलीतली आग फुकता काका.
अगे, तुझ्या पाठीत फूक मारी होतो, थंड येऊ काही पाठ होणार.
उन्हा.
हो.
गो चेडवा, ह्यो कोण तुझो जी?
हा.
झालं तुझं त्यांना
नको.
खेळडिया, कोण कोणाचा मुलगा आणि कोण कोणाचे आहे?
तू
हा सत्यानाश झालो तुझं तो.
आहे.
हा सक्को घोमी.
हो तो माझो.
आणि माझं जरा हडे बघ, जरा हडे बघ, तुका ही कोंबला दिसली नाही? हा अगं सणाचा खत घालून वाढवले हा, आणि तुका ही कोंबल्याच्या झील म्हणता परत बोलायची हिंमत करायची नाही, सांगून ठेवतोय.
काय कोंगला दिसली माका, पण कधी कधी जमिनीत सुद्धा जातात आणि कोंगला येत नान नान असत उन्हान बिया उठलंय.
तुझ्या बापाशीची गेलेली
माझ्या बापाशीची नाही, तुझ्या बापाशीची होती उन्हात तुझी दिसत.
मग सांगत का कोणाक सांगता? मग कोणाक तू बघलेलो माझ्या बापाशी बेरडिया बुरगिया.
बघू होताय की त्या जिला सारखंच दिसत काय काय
असा काय नसता, असा काय नसता, सांगत येतं तुका.
असाच असता.
हा वरसून दिसता तर खालसून नसता आणि खालसून दिसता तर वरसून नसता.
खालसून बघूचाच, खालसून खालसून बघूचाच नसता, वरसून बघूचा असता.
कोणाक सांगता तू? उलसलाच मेलं तिया माका सांगत.
बारबारा
तुझ्या ती कोंगला त्याच्यामुळे वाढली. I I
काय करूया?
काय भोग झाले पाणी नाही,
वाईट पाणी आणते, वाईट थंडी.
I I I I गे I
भोग पाणी नाही, म्हातारे पाणी हा माका पाणी नाही, म्हातारे झालं पाणी. मारा नको वगैरे. आता तुमका बाय माणसांका कळता.
काय करतो वाईट पोटात घेऊन येते का मध्ये?
पोटात नको आणि पोटात नको.
I I गे बघ.
अरे तिची पाठ भाजल्या तोंडात तुम्ही मारता.
चाल ह्याच्या बाहेर भेंडी मारशी तर शपथ ओ दोष, चाल चाल.
काय नको झालं
आता छंद नाही केली म्हातारा. या काम कर मंगल्या, ह्याच्या पाण्याका जावचा गडूभर पाणी घे, त्याच्यात थोडी हळद घाल आणि जिथे पण म्हातारे हळदीचा पाणी घाल, म्हणजे म्हाताऱ्याची खाटली पडली.
काय करू? का? हा. काय झाला
म्हातारे
काय झाला?
वल्ला वल्ला
अरे तुका ठसको लागलो.
वल्ला वल्ला
बोला झाला सगळा बोला झालं.
म्हातारे सगळा होईल. काय काय काय
बरा वाटतं. थंडी थंडी
बघ बघता
काय
ओ मंगल्या,
बघ बघता
काय
म्हाताऱ्याची भोगभोगता पाठ
होय, करूया काय?
काय बोलतो करूया काय?
म्हणल्यात नाही
वर झालं नाही थंय म्हाताऱ्याक थंय हा म्हाताऱ्याक थंय घेऊ केलं भवान झालं थंय नाही म्हाताऱ्याक मरत पाटील पोटच घालून
वाईट पाठी आता ते नाही वाईट पडला.
अरे मडके बघ म्हणजे भुटूरला थंय का असताना बघ. काय आता भुटूर काय बघत, भुटूर जात जात आणि काय भरायचं काय तुझे भरवचे दिवस लावले मर काय खाप अरे
या घोळ आहे.
पुरे पुरे परवाचे दिवस हा.
अरे जाऊ दे तिका, काय नाही झाला.
परवाचे दिवस हा, जास्त नको.
येता का? येता का? काय आला? अरे तिका थांबले नाही झालं. हा त्या चाटतय तो.
निमू कोणी घातला?
हा बरं वाटता.
तू शपथ केलं त्याच्यात शपथ केलं.
काय झाला? बरं वाटता? थंडीली पाय थंडीली.
बाता.
अरे देवा, अरे म्हाताऱ्याक पाय लागले.
फसायला ग, फसायला. आता काय झालं दादाला?
अरे काय झालं?
म्हातारी का चाकली. आंबे तोडा, वांगे तोडा, कोण कोणाला धरला?
अरे काय नाही झालं म्हणतो.
या मडक्यावाला.
म्हातारे तू जिती हो.
अरे माका चितेपणी किती घालायचं?
तू हात पाय ताट केलं.
अरे कावळे आरडत होते.
हा काय ना काय
तुका कळला? म्हातारेचे पिण्य पिटके कावळे.
होती
अरे पिन देणारे कावळे न मुकेचे कावळे पोटात
काय
आमच्या घरात काय नाही.
अडकलेले.
चाल उठ.
भूक लागली.
माका शेळा काय असला तरी चालता, भाकरीचा तुकडो असतो कालचं तरी चालता.
अरे बाका खाशी कालची ती भाकरी असा खाशी हाडशी
आवाज झाला नाही आणि म्हातारे कालची भाकरी.
भुकायला लागला होता.
माका भूक लागली आहे,
तळी भाकरी असा नरड्याक अडका बिडका बरी चावान खा.
मी तुका कुत्रो वाटलाय घालता तोडून. बस चांगले असं सगळी उतारली म्हातारे.
अरे काय झाला? काय झाला काय
म्हातारे तुका गिळताना त्रास होता. माझो पण जो तुझ्या वयाचो झालो तेव्हा असोच त्रास होतो. तेव्हा माझ्या बापाशी आजन सांगलेलो उपाय माका आठवलो.
कसलो
या काम कर, वर बघ.
मोडत मोडत बरे माझी कसं काय?
घबराव मध्ये बघूया दोन फळी मारी हयसून चालू अशी वर बघ आणि तोंडात टाकीत राहू.
होय अरे असं चाला.
हा अजिबात त्रास होतो.
अरे काय काय नाही झालं? अरे तुका भुकेल्ल्या काहीतरी देवता
मोहात झाल्या भाकरी नाही माका.
नाही झाला काय? हा बरं वाटता.
काय दिसता?
खालती आता बापू
कोण येता?
कोणाचो आता तू बापूस कसं गेलो?
वरतून येता.
विठ्ठल.
तिथं तुझा तो दिसणार ना बहुतेक चाय घेऊन दिसता.
तुझो शेजारी
माझं शेजारी नाही, बहुतेक भाऊच हो.
भाऊचे दिवस इतके वाईट येऊ नाही तर तुका इकत घे. हा दाखव नको त्याच्या काजारी जाऊ नको. तो कोण तो माहिती आहे मग तुका?
बाप.
हा, इथं मावळे जमा झाले तर तुका मारून टाकतले.
बापूस येता, बापूस.
तर कोणतो बाप?
कोणतो सखाराम येता.
सखाराम तुझा बापूस.
माझं
शिवप्रसाद सखाराम मेस्त्री. चालू इथून.
माझो बापूस सखाराम नाही, माझो बापूस कृष्णा, कृष्णा, कृष्णा.
तर हा? आणि तू कृष्णाचा कोण मारता गुळाव गेला.
नाही,
चाल इथून चाल.
काय कर?
माका घालवू नको, तुझ्या पाया पडतोय.
हा, म्हणजे
या खंय जातलो?
म्हणजे घरदार काय नाही तुझा?
माझा कोण नाही.
हा
म्हणजे म्हातारे बघलेच नाही, तुझा फटफटीत झाला. म्हातारी इट्टल सवाशी. म्हातारे तुझो दीर भावजी,
माझा कोण दीर भावाची सुद्धा ना,
हा
तुझी ननान, तुझ्या नानाची गजाल नाही विचारलंय.
नाना सुद्धा नाही, हा?
नाना नाना तुझो पुतणयो, तुझी पुतणी, तुझो
नाना सुद्धा नाही, पुतणी सुद्धा नाही, पुतणी सुद्धा नाही,
कोणाच ना?
भाचो, तुझी भाची, सगळ्यांका पोचयलं.
भाचो सुद्धा नाही, भाची सुद्धा नाही.
तुझ्या किती मराक रवलं, कोणा भरतलो?
सगळी गेली. या येतलच नाही बाहेर सोडू.
अबो आमच्या घराकडे तुका रवा गावाचा नाही आणि आमच्या घराकडे रवतलास तर कामा करू गई होय सर.
कित्याक? हा. काय करतोय करतोय होय
हा धुनी भांडी करू गई, माती मळू गई, सगळा करू गई. आणि तुका सांगा देताय म्हातारे, आमच्या घराकडे रवलास तर वसरेक जाऊन निदा गोया.
करतोय.
वसरे
वसरे कित्या, वसरे कित्या?
वसरेक किती वसरे
याचा मोठा ह्या खोपाट असताना
या खोपटाचा सांगा नको.
हा
आम्ही रात्री एकटूय असलो
हा
होय
तरी सकाळी मी देखील वसरेक असलो.
हा
कित्याक?
हे बघ, आमच्या घराच्या भीती गती मोठी मोठी बिळा पडली,
हा
हा हा द्यापा किती हा तर
ती ढेपा पडली. किती तुका वाटताला घुशीन घुशीन नाही ह्या म्हशीन त्याच्या पाय नाही लागले काय आजच्या करताला.
वगैरे होय चालला काय आपले होय डोळे उघडे सांगता थंयसर डोळे उघडे असतात
म्हातारे घरात रवाचा असाल कोणाची कागाळ येता नाही, कोणाची तक्रार येता नाही.
हा अरे
तुकल्या कुमाराचा खरा सांगून ठेवतो.
होय तू काय अंगार धावतोय?
नो चढवा अरे हे बाबा कुमाराचो वस उभं राहुलो.
काय पडसताना घालत
त्याका बोल
मरत सारखीच करताय तुका.
या पाया पडतो.
अट मान्य
काय तर हळू सांग.
माका अट मारल्या फक्त मी तुमका त्रास जावचो नाही तर याक सांगा
रडता कित्याक?
हा
कसलो त्रास?
काय रात्रीच माझो
हुंदूर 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 हुंदूर
सावकाश सावकाश सावकाश.
दम चाळवता
कधी चालवता?
हा
रात्रीचो.
बरोबर.
का?
म्हाताऱ्याचा काही एक चुका रात्री तो दमच तर वहीच खय गावतलो.
मग आता करतलं काय टाळावलं तर?
काय केलं?
काय?
कालच काय आटावली दुर्बुद्धी सुबुद्धी वानिया करसून इतकं बरं कापूस घेऊन येले.
हा हा.
खायच्या त्या विचारू नको, मारून टाकी.
हा.
इतके बरे बोतिये कर.
हा.
ते दे देच कर.
कसा?
रात्रीचो दमो चाळवलो काय खोई वहीच गावातो नाही.
मग?
म्हातारेच्या चाल पैसा, चाल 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 कामात चाल.
मारून टाकू कुठल्या? सावकाश.